भंडारा जिल्ह्यातील तुमसर विधानसभा येथे आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसंवाद यात्रेदरम्यान काहीसा गोंधळ निर्माण झाला. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे भाषण सुरू होते, तर दुसरीकडे या मेळाव्याला आलेल्या महिलांना जेवणाच्या डब्याचे वाटप सुरू होते. परंतु ते मिळत नसल्याचे पाहून नागरिकांनी उभ्या असलेल्या त्या ट्रकमधील सामानांची लूट करण्यास सुरुवात केली. तसेच या कार्यक्रमात आलेल्या लाडक्या बहिणींना 300 रुपये रोजीचे आमिष दाखवून पैसे वाटप करत असल्याचे व्हिडिओ आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.
पूरा कुत्ते जैसा काम है.
विचार ना बे.
डब्बे भेटून आले ना डब्बे.
किती रुपये सांगला होता ना? किती रुपये सांगला?
लोकांची पावती यायची हे यायच्या.
किती रुपये सांगितला?
डब्बे भेटले ना का आले काही लोकांना.
किती रुपये सांगलाय तुम्हाला?
7 लोकांची पावती.
8 लोकांना 500 दिला. किती रुपये देऊन म्हणत होता?
1000 रुपये देऊन म्हणत होता.
सगळे
गाडी भाडा रोजी
रोजी वेगळी.
रोजी किती?
आम्हाला 300 रुपये पाहिले म्हणून.
300 रुपये?
300 तर म्हणत मग.
तुम्हाला दिला नाही का?
नाही, काहीच नाही.
तुम्ही कुठले?
खरबी खापा.
किती रुपये रोजी ठरली?
300 रुपये.
300.
प्रत्येक बाईक आहे पूर्ण ग्रुप?
नाही, एका बाईला.
एका बाईला.
कोणत्या गावच्या तुम्ही?
खरबी खापा.
गाडी भाडा दिला म्हणते.
आपले तुमचा खरबी.
साला यायले.
किती बाया?
दोन दोन.
म्हणजे 8 तरी 2400 पाहिजे.
हो.
किती पैसे दिला?
काहीच नाही.
कोण म्हणलं पण?
हटत नाही. काही जण म्हणतात की बाबा याच्यामध्ये हे काय चाललंय, चुनावी जुमला आहे का? अजिबात नाही. हे उदंड जनसन्मान यात्रेला प्रतिसाद आम्हाला मिळतोय. त्याच्यामध्ये माता भगिनींचं प्रेम, विश्वास हीच आमची खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आहे. या ताकदीच्या जोरावर अनेक संकट आम्ही पार करू शकतोय. जनकल्याणाच्या आत्मविश्वासाने आम्ही पुढे जाऊ पाहतोय याची मला खात्री आहे.
भाऊ किती भेटले? किती भेटले? किती भेटले?
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.